बोर्ड वाचला आता येता येता, इथल्या कर्तृत्ववान आमदारांनी 26 कोटीची कामं केले असं त्या बोर्डावर लिहिले. आता मला वाटतं ही पण कामं त्यात असतील.
ही सगळं सगळं लिहिलेलं आहे ते त्यात आहे.
मग ती वजा करा.
सगळं आहे त्यात.
ते वजा करा त्यातनं, म्हणजे ते खरं बोलल्याला किती कळते.
हा, ते आहे सगळं त्यात.
मी आता खोडदाईवाडीला गेलो. खोडदाईवाडीमध्ये लोकांच्या बरोबर बोलत होतो. लोक म्हणले, दादा आता तलाव गच्च भरलाय, एवढं पाणी आहे की पाण्याकडे बघितलं की भीती वाटते. पण गेल्या फेब्रुवारी महिन्यात खोडदाईवाडीला प्यायला पाणी नव्हतं.
टँकर चालू होतं.
आपण कुठल्या तालुक्यात?